नमस्कार मंडळी, तर मी खूप <laughs> दिवसाने पण बोलते आणि खूप उशीर पण झालेला आहे आत्ता सध्या व्हिडिओ बनवायला आणि खूप दिवसाने आले. आणि मला एकच सांगायचं की जेव्हा मी ॲक्टिव्ह नसते ना, तर मला माझे मित्र मैत्रिणी जेव्हा फोन करतात मी त्यांचे फोन घेत नाही, म्हणजे कामात होते, काहींचे घेत होते वेळेवर, असं जसं वेळ मिळेल तसं. तर त्यांना असं वाटायचं की म्हणजे काहींना असं वाटतं मग का नाही बोलत आहे, काही प्रॉब्लेम आहे का, मला फोन करून मित्रांनी विचारलं पण आमच्यावर नाराज आहे का, काय प्रॉब्लेम आहे का. मी अगोदरही सांगितलेलं आहे की मी जरी ॲक्टिव्ह नसले तरी असं काहीच गैरसमज करून घेऊ नका की इथं काही व्यवस्थित नाही आहे <laughs> किंवा रिचर्ड आणि माझे काही वाद वगैरे. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं, असं काहीच नाही आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त काय झालं प्रॉब्लेम, आता मी सकाळी व्हिडिओ एक शॉर्ट क्लिप टाकलीच होती. डॅडी आहे ना आता इंडियाला चाललेत, आता उद्याचीच फ्लाईट आहे त्यांची. आज आहे, आज मंगळवार आहे ना, आज ट्यूजडे, उद्या वेनसडे, तर उद्या त्यांची फ्लाईट आहे. तर हे त्यांनी 2 महिने अगोदरच त्यांचं ठरलं होतं इंडियाला जायचं. तर मेन काय आहे की मग क्रिसमसची जी क्लिनिंग आहे घराची, डीप क्लिनिंग, ती डॅडी गेल्यावर मी कशी करू जॉनाला बघून, मी नाही करू शकत, कारण ती लय खूप मस्ती करते, आता खूप मस्ती करते, कोणाला सांगून पटायचं नाही. तिचा पण व्हिडिओ बनवला आहे मी, मला वेळ मिळाला तर मी याच्यावर टाकेल. तर मग तिच्याजवळ कोण बसेल म्हणून मग डॅडी होते तोपर्यंत मी माझी क्लिनिंग, डीप क्लिनिंग घराची मी करत होते. आणि इतका बर्फ पडला 10 दिवसा अगोदर, इतकी थंडी होती, मग मी थोडं थोडंसं जेवढं पण मला पॉसिबल होईल ना तेवढं मी करत होते. आता माझं हे बघा कर्टन वगैरे सगळे नेट काढून वॉश करून ठेवलेले आहेत, फक्त ह्या फ्रेम आहेत ना, विंडोच्या फ्रेम झाले, आता हे टाईल झाले बॅक साईडच्या नाही का, हे टाईल झाले, हे मला हे घासायचं आहे माझं राहिलं फक्त, कारण तिची तब्येत पण थंडीमुळे बरी नव्हती. तर मग ना त्याच्यात 2-3 दिवस माझे त्याच्यातच गेले, कारण ती मग इतकी किरकिर करत होती. आज पण मला काय फराळाचं बनवायचं होतं, आता कोणी मला तुला काय वेळ लागले का, अजून 25 तारीख लांब आहे, आत्ता कसं फराळ, ते पण एक्सप्लेन करतेच तुम्हाला. तर मग ते करून पण देत नव्हती ती मला, म्हणजे खूप परेशान केलेलं आहे तिने मला. त्यामुळे माझी ना थोडीशी क्लिनिंग बाकी आहे, बेडरूमपासून कबर्डपासून सगळे किचनची डीप क्लिनिंग. लास्ट इयर जॉना पण लहान होती तेव्हा मला जमलं नाही खूप हे करायची. तिचं कसं आहे, आता मी जर काही काम सुरू केलं का अचानकच मध्ये रडणार हे करणार, मग आता आपण एक सर्फमध्ये कुठं काय घासत बिसत मग ते पण परत तिला तिचं आंघोळीचं जेवणाचं, म्हणजे याच्यामध्ये खूप किचकट आहे, टाईम जातो. पण तरी पण मी कसं तरी आपलं करत होते माझी क्लिनिंग घराची आणि करायला कोण, मी एकटीच. रिचर्ड दिवसभर ड्युटीला, डॅडीला काय सांगू मी. डॅडी तिच्याबरोबर खेळायचे नाही का, तिला नादवायचे जरा, मग मी माझं तसं काम करायचे. तर आता आज आता डॅडी गेलेले तर रिचर्डच्या सिस्टरकडे, सकाळी तिथूनच निघणार आहेत आणि रिचर्ड पण जाणार एअरपोर्टला सोडवायला. ती गाडी इथेच येणार आहे सकाळी पहाटे आणि रिचर्ड जाणार डॅडीसोबत. तर आता तुम्ही म्हणाल की फराळाचं कधी काय ना, आता हे लोक डॅडी चाललेत ना, तर काय आहे की आमची जी ताई साहेब आहेत आमच्या, त्यांना पण बेसनाचे लाडू खूप आवडतात. तर आणि असं झालं, आता ही साफसफाई पूर्ण झालेली नाही आहे घराची आणि मी म्हटलं की आता हे फराळ कसं करायला घ्यायचं, पण बरं नाही वाटत ना, आपण पूर्ण क्लिनिंग झाल्यावर फराळ करतो ते छान वाटतं. पण मग आता नाईलाज होता माझा, ताईला पण लाडू आवडतात आणि माझा जो मित्र आहे, माझा क्लासमेट आहे संदीप, तर तो एअरपोर्टला जॉबला आहे. आणि मी अगोदर कधी सांगितलं नाही त्याच्याविषयी, कारण मला नव्हतं म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये, आपलं जसं ग्रुपच्याद्वारे आपण भेटतो नाही का, असं म्हणजे ओळख झाली तर खूप दिवसांनी भेटलो, मला नंतर माहीत झालं. पण तो त्यावेळी तो तिथं नव्हता, अगोदर होता पण नव्हता जॉबला, तो चेन्नईला काय त्याची होती थोडी महिन्याची ट्रेनिंग होती. नंतर त्याने आता इकडे ट्रान्सफर करून घेतली मुंबई एअरपोर्टला, इंटरनॅशनल एअरपोर्टला. तर माझं काम खूप सोपं झालेलं आहे. आता उद्या डॅडी जातील ना रात्री, वेनसडेला मिड नाईटला डॅडी तिथे उतरणार आहेत, म्हणजे 5 तारीख लागते गुरुवारी रात्री. तर त्याची 10 ते 6 ड्युटी आहे संध्याकाळपर्यंत, पण तो तिथेच थांबणार आहे आणि माझी बॅग पिकअप करणार आहे आणि सकाळी मग ताई एअरपोर्टला येणार आहे, त्याच्याकडून ती बॅग घेणार आहे. तर मग म्हटलं की त्याला पण आपण काहीतरी थोडं पाठवूया. आता त्याचं कसं, तो म्हणे मी काय लाडू खात नाही, मी गोड खात नाही, मला तो काहीच पाठवू नका. आता तो लाजं काजं बोलला असेल मला नाही माहिती, खूप आग्रह केला मी त्याला, नाही म्हणाला तो, पण मग मी तरी पण त्याला सेंड करणार आहे. तो जेव्हा माझा फराळ टेस्ट करेल बनवलेला, तर तो नकार देऊच नाही शकत, तो खाईल मला माहिती आहे. आता मी काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. आता उद्या, आता हे कसं बॅग माझी एकच बॅग आहे जी मी डॅडीकडे पाठवणार आहे, ती सकाळी रिचर्ड गाडी येईल ना तर रिचर्डच घेऊन जाणार इथून. तर त्याच्या काय काय बनवलं मी बॅक कॅमेरा करून दाखवते, थांबा. तर हे बघा, हे मी बेसनाचे लाडू बनवले, जे गावच्या साईडला ते भाकरी भाजून करतात नाही का, हे तसे नाही आहे लाडू, हे बेसन पीठ भाजून केलेले आहेत तुपातले. तर हे बघा, आता तुम्ही बघता ना, आता हा हे वरती कसा कलर आहे लाडूचा आणि <laughs> खाली बघा दुसरे लाडू आहेत ना, त्याचा कलर कसा आहे, तर वेगळा दिसतोय नाही का, हा डार्क दिसतो आणि हा थोडा लाईट येलो. तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर काल मी ना लाडू बनवायला घेतले, तर पहिले जे लाडू बनले ना 650 ग्राम, अर्धा किलोला थोडे 150 ग्राम मी वरती घेतले होते, हे बेसन पीठ वरती घेतलं जरा. तर जॉना त्यावेळी डॅडीजवळ शांत होती, बसलेली होती, त्यामुळे तोपर्यंत माझं नाही का म्हणजे तिने मला बेसन चांगलं भाजेपर्यंत म्हणजे 1.5 तास नाही का 1 तास असं तिने मला चांगला वेळ दिला आणि मग मी हळूहळू भाजत होते. आता मला प्रॉब्लेम काय आहे की ओव्हर घी नकोय बेसनच्या लाडूमध्ये नाही का, मग ते टाळूला चिटकतात वरती असे, आणि ते जास्त बेसनमध्ये घी चांगलं पण नाही, तर मग ते आपण हळू लगेच पटापट टाकून काय मी हळूहळू मस्त भाजत होते, त्यामुळे ते तिने मला वेळ दिला म्हणून चांगले भाजले गेले आणि ते इतके रुचकर आणि खमंग लागतात. आता दुसरे जे लाडू आहेत ना दुसऱ्या वेळचे, हे का बरं एवढे लाईट येलो झालेत? मग अर्धा किलो मी पहिलं बनवून घेतले, 650 ग्रामचे बनवले. आता परत अर्धा किलो बनवायचे म्हटल्यावर मग मी माझा ऑलरेडी लाडू पहिले बनवून झाले, त्यात पण तिने मग नंतर लाडू बनवताना मला त्रास दिला, वळून देत नव्हती, मध्ये मध्ये हात लावायची, डॅडीने उचलून घेतलं, डॅडीला मारायची. मग नंतर मी त्याच्यानंतर पहिले लाडू बनवले अर्धा किलो, त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला, डिनर बनवला, ती भांडी वगैरे घासून तिला भरून सगळं. मग नंतर मग इतका कंटाळा आला, पण म्हटलं आता हे अर्धा किलो लाडूमध्ये होणार नाही, घरी काय देऊ आता, रिचर्डला पण लागतंच खायला, पुन्हा आता डॅडी तान्याकडे जाते तर आपण थोडेफार मुलांना पण त्यांच्या हातात देऊया, मग काय राहतील मग ते अर्धा किलो लाडूमध्ये. म्हणून म्हटलं आता परत अर्धा किलो बनवायला घेऊया. मग त्यावेळी मी माझा हात पण दुखत होता थोडं, मला कंटाळा पण आला होता, मग मी जरा थोडं फास्ट प्रोसेसमध्ये केलेलं आहे, पण लाडू बिलकुल बिघडलेले नाही आहेत माझे दोन्ही पण, रुचकर झाले जास्त ते, म्हणजे असं बेसन पीठ नाही का थोडंसं कच्चं लागतं किंवा मग असं एकदम खमंग असं फ्लेवर येतो ना, इथे दाखवते मी तुम्हाला, जे खाली दिसत आहेत ना तर त्याचा तो तेवढा ती टेस्ट आहे. हे जे दुसरे लाडू हे पण खमंगच झालेले आहेत, छानच लागतात, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त कलर म्हणजे भाजण्यामध्ये थोडासा जास्त वेळ गेला बस इतकंच आहे. आता हे लोक मला <laughs> रिव्ह्यू देतील की कसे आहेत लाडू, कसे झालेत. अप्रतिम झालेले आहेत लाडू, खूप सुंदर झालेत. आणि मेन काय आहे की मला लाडू आहे ना जास्त अतिगोड आवडत नाही मला, ही माझी पर्सनल चॉईस आहे. तर मी 250 हे अर्धा किलोला 200 ग्राम साखर दिलेली आहे लाडूला, ती ह्या लोकांसाठी. मला माझ्या पद्धतीने जर म्हणायला गेलं तर अर्धा किलोला मी 150 ग्रामच साखर ठेवल, पण मग आता आपण त्याच्यासाठी बनवतोय, पुन्हा मग ते म्हणतील का रे काय हे नुसतं बेसन पीठच लागते, गोड नाही लागत. कारण डॅडी माझं गोड फराळाचं खायला डॅडी घाबरत नाही, कारण त्यांना माहिती मी खूप कमी प्रमाणात माझं गोड असतं, शंकरपाळ्या असू देत, करंजा असू दे, काही पण मला कमीच गोड पाहिजे. आणि अति गोड म्हणजे असं पदार्थ खाल्ला तर तोंडामध्ये नुसती साखरच लागते, म्हणजे त्या पदार्थाची टेस्ट कमी आणि नुसती साखर साखर लागते, असे बऱ्याच जणांचं फराळाचं असतं असं. तर मला हे जे लाडू मी बनवते ना तर मला ते असे जेवढं पाहिजे तेवढंच, म्हणजे नावाला आहे फक्त गोड, असं खूप गोड आती अजिबात नाही. मी टाकतच नाही साखर जास्त. तुम्हाला माहिती, मी यूट्यूबला पेढे बनवले होते नाही का, त्याची रेसिपीमध्ये पण तुम्ही बघितलं ना मी किती कप साखर टाकली. अति प्रमाणात साखर मी कुठल्याच पदार्थामध्ये घालत नाही. आम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीला सुद्धा आम्ही मोठा केक आणलेला नाही आहे. आम्ही जेवढं होऊ शक्यतो तेवढं ना साखरेपासून लांबच राहतो. मला पर्सनली मला गोड आवडत नाही आणि मी प्रयत्न करत असते की दुसऱ्याला तेवढी पाहिजे तितकीच गरजेपुरतीच गोडपणा पदार्थामध्ये दिला पाहिजे, खायला पण बरं वाटतं. आणि संदीपने सांगितलंय मला की लाडू पाठवू नको, मी लाडू खात नाही, पण मला विश्वास आहे तो खाईल लाडू. खूप खूप छान झालेत, पण तरी पण हा रिव्ह्यू त्यांनी द्यायला पाहिजे नाही का, मी सांगून काय उपयोग. 1 किलोचे लाडू झालेले आहेत बघा, 1 किलोचे लाडू झाले. तर म्हणते, आणि मी काय करणार आहे, हे दोन्ही लाडू आहे ना दोन्हीकडे ना मिक्स देणार आहे. संदीपला पण मिक्स देणार आहे आणि घरी पण मिक्स देणार आहे. आणि त्याला थोडेच देणार, त्याला जास्त नाही देणार, कारण तो म्हटला मी डाळीचं काही त्याला आवडतच नाही. पण मग जरी म्हटलं असला तरी नाही म्हटलं असं ते द्यायला तर पाहिजेच. त्याच्यासाठी मी दोन्ही मिक्स करेन. तर त्याचा रिव्ह्यू काय येतो दोन्ही लाडूंचा, फक्त त्यांनी म्हणून दाखवा की टेस्ट खराब आहे, अजिबात नाही, दोन्ही पण लाडू छान झालेले आहेत बरं का. आणि आता कसं, आता हे बनवते मी, मला अजिबात मूड नव्हता पण त्यासाठी केलं मी मला, कारण की साफसफाई पूर्ण झालेली नाही आहे. आपण त्याच्या अगोदर फराळ बनवायला घेतो ते बरं नाही दिसत, म्हणजे आपल्यालाच पटत नाही. आणि क्रिसमसला आता फक्त किती दिवस राहिले, 12-13 दिवस राहिले, त्याच्यानंतर मला परत फराळ बनवायचा आणि ह्या मुलीने जर मला करून दिलं तर होईल ते शक्य. दुसरं काय बनवलं, हा त्याला पण चिवडा आवडतो, मला पण चिवडा फार आवडतो, तर म्हटलं तो लाडू नाही खाल्लं तर मग चिवडा तरी. आणि मेन विशेष काय आहे, तो रूमवर राहतो मित्रांबरोबर रूमवर. तर आता घरी असं तर मी कशाला पाठवलं असतं, हे रूमवर राहतो तो, अपडाऊन करतो, ड्युटी करतो, तर त्यामुळे मी त्याला पाठवते. तुम्हाला चिवडा पण दाखवते बघा. आता मी ना ह्या नवीन थैलीमध्येच बांधून ठेवला आहे सगळा चिवडा, नाही का, मोठी थैली चांगली, एका हाताने ओपन करते. हे बघा, खूप सुंदर सुगंध येतोय बरं का. आणि तुम्हाला खाऊन पण दाखवते, थांबा आता खाऊन दाखवते मी तुम्हाला हा चिवडा. एकदम भारी क्रिस्पी स्पायसी एकदम चटपटीत झाला. चिवड्याचा आवाज खाताना क्रुम क्रुम नाही आला तर मग काय तो चिवडा. तर हा पण मी किलोला थोडेसे कमी पोहे असतील, तर आता मी तो डिवाइड करणार आहे. घरी पण थोडं देणार आहे, <clears throat> संदीपला पण थोडं देणार आहे.
आणि इथं रिचर्डला पण आम्हाला पण ठेवून. मी व्हिडिओ बनवायला घेतला तेव्हा 11:30 झाले होते, कारण मी जॉनाला आता झोपवलं आहे आणि मग व्हिडिओ बनवायला आले. आणि चिवडा बनवला, सगळे भांडे वगैरे पडले होते तर ते सगळे घासले. आणि इतका माझ्या अंगाचा पण कपड्यांचा वास येत होता आता फोडणीचा, त्याच्यामुळे मी परत आंघोळ घेतली आणि मग आता व्हिडिओ बनवायला आले ना. आता बॅग फायनल मला पॅक करायची आहे. डॅडीला मी म्हटलं घरी मुलांना बिस्किट पाठवायचे होते, तर मी म्हटलं त्यांना 2च पॅकेट आणा. डॅडी 4 घेऊन आले. हे बघा, 4 पॅकेट आणले डॅडीने बिस्किटचे. हे 2 हे घरी 2 पाठवणार आहे. आणि ते संदीपला पण द्यायचे होते चॉकलेट, तर तो बोलला मी ते पण खात नाही स्वीट, आणि प्लस काय तिकडे फ्रीज पण नाही आहे आणि हे चॉकलेट तिकडे राहतच नाही, पिघळतील लगेच. इंडियाला एवढी हीट आहे तर आता आमच्याकडे काही नाही बघा, बाहेर राहिलं तरी काहीच प्रॉब्लेम, इतकी थंडी की काहीच होत नाही हे चॉकलेटला. ते हे ह्यातलं त्याला थोडंच पाठवणार आहे मी. त्यांनी सांगितलं चॉकलेट हे घरी पाठवणार आहे. हे पण डॅडीनेच आणले हे चॉकलेट, हे रिचर्डने आणले. बाकी डॅडीने बिस्किट घेतलेत मुलांना. हे बघा, आणि हे सॉसेज आहेत. हे आमची भाची, तिचं फेवरेट आहे. त्याचे सगळे डेट असतात बरं का, हे लवकर फिनिश करायचं असतं, पण ठीक आहे, तिला आवडतं हे. हे चिकन सॉसेज आणि मॉन्झेला चीज आहे. 2-2 पॅकेट आणले त्याने रिचर्डने. आता मी सगळ्यांनी खोलून दाखवत. आणि आमच्या जॉनाचं सुद्धा खुराक डॅडी <laughs> बनवून ठेवून गेले. टाऊनलाच भेटतात ते बिस्किट, तिला लय आवडतात हे छोटे छोटे बिस्किट. ती जरा रडायला लागली की मग खाऊन जरा शांत राहतात. भरपूर कबडमध्ये आहे अजून तिचं स्नॅक्स डॅडीने आणून ठेवलं. याच्यात चीज बिस्किट आहे, आजच आणून ठेवलं डॅडीने. आणि मी हे आमच्या ग्लोरियाला ऑनलाईन ड्रेस मागवला आहे. मी तुम्हाला स्क्रीन इथं वरती दाखवते तो ड्रेस. हा ड्रेस मागवला आहे. आणि त्या भाच्याला मी एक स्मार्ट वॉच मागवली आणि नशीब ते आलं बरं का पटकन शेणात, म्हणून त्याला एक स्मार्ट वॉच मागवली. हे रिचर्डनेच मागवले त्यांच्यासाठी. तर असं आहे, मी मस्त बॅग पॅक करते, हे तुम्हाला शेअर करायचं होतं. यूट्यूबला तर मी जास्त येतच नाही आता, पण मी कुठे इन्स्टाला इकडे तिकडे थोडीशी ॲक्टिव्ह असते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला घेतला. कारण मला ह्या एक महिना झाला, 1.5 महिना झाला मी नाही आहे, तर मला मेसेज करत असतात माझे मित्र मैत्रीण, नाही का काय प्रॉब्लेम आहे, रचना येत नाही. ठीक आहे, त्यांनी काळजीपोटी विचारत असतील, चांगलं आहे, thank you. एकच नाही, आज सगळेच मित्र विचारत असतात मला, तर त्यांना असं वाटतं की काय कुठे गायब झाली काय नाही. तर काही प्रॉब्लेम नाही आहे. घराची क्लिनिंग चालू होती, त्याच्यामुळे मी बिझी होते, कारण मला एकटीलाच करावं लागतं जॉनाला बघून. आणि असं आहे ना की आपण एखादं चांगलं काम जास्त जास्त वेळ लागेल असं डीप काम काही करायला घेतलं ना की मग त्याच वेळी ती बरोबर पॉईंटला ती खूप हे करते, मग ती जाऊच देत नाही मला तिथून. दुसरं कोणी आहे पण नाही आता लेडीज का घेऊन बसायला. आणि एवढं काम आता घराचं थोडं थोडं वाढलं होतं, ते केलं आम्ही. आता बाथरूममध्ये पण ज्या स्टिकर येतात ना टाईल्स, तर त्या पण मी लावल्यात. मी आता परत काय मी तुम्हाला कधी दाखवा आता मला लई कंटाळा आलं, मी ऑलरेडी किचनमध्ये. तर असे हे सगळे भरपूर कामं होते, त्याच्यामुळं नाही का वेळ नाही मिळाला मला तेवढं, म्हणजे मी नव्हतेच ॲक्टिव्ह. आणि आता बघू क्रिसमसचा फराळ मला जॉनाने बनवून दिला तर बनवू, कारण वर्षातून एकदाच क्रिसमस येतो. आपण त्यावेळी पण कंटाळा केला, नाही बनवलं तर मग चांगलं पण नाही वाटत नाही का, बनवायला तर पाहिजे. आता मी जास्त गोड खातच नाही, मला पण लई कंटाळा येतो बनवायचं. म्हणजे बनवायची हौस येते पण सारखं सारखं टेस्ट करायचं ते मला, आणि एक आपणच एकटे बनवायला मग परत मन पण होत नाही, ते टेस्ट पण करावं असं वाटत नाही मला, असं होतं. मला खूप कंटाळा येतो आणि दुसरं कोणी आहे पण नाही करायला, तर मला भीती पण वाटते. एकदा करायला घेतलं ना स्वयंपाक वगैरे पदार्थ काय, तर मला असं वाटतं कोणी मला डिस्टर्ब नाही करायला पाहिजे. आणि त्या जॉना खूप डिस्टर्ब करते. तर अगोदर मी एकटी होते तर मनसोक्त आरामात सगळं फराळ बिराळ बनवून घ्यायचे, काही टेन्शन नसायचं. रिचर्ड मी मस्त आरामात लेट जरी झोपायला गेलो, लेट जरी झालं तरी काही नाही. केकसाठी ड्रायफ्रूट आहेत ना, ते पण मला प्रिझर्व करायचे आहेत वाईनमध्ये, तर ते पण नाही केलेत आता, ते पण कशा साफसफाईमध्येच राहून गेलं. तर आता मी ते उद्या करन मी. आता डॅडी इंडियाला उद्या जातील आणि मी आणि रिचर्ड आणि जॉनच आहे. डॅडी जातो तर इतकं वाईट वाटत होतं, रडायला पण येत होतं, कारण कोणी आहे नाही दुसरं. मला जेवढं रिचर्ड बाहेर गेलं तर करमत, तेवढंच डॅडी पण नसले की तरी पण मला करमत नाही. <laughs> डॅडीने अगर जॅकेट घालून बाहेर निघले ना दूध वगैरे काय आणायला, मला माहीत नसतं, पण मी म्हणते डॅडी किधर जा रहे हो आप, माझा पहिला प्रश्न असतो असा, कारण मग कोणीच नाही दुसरं ना, करमत पण नाही मग. आणि मेन काय की मला त्यांची खूप हेल्प होती, आता मला काम तरी करता येतं, मग म्हणून मी आज सकाळी उठून पटकन सगळा स्वयंपाक वगैरे बनवला. म्हणजे मी रात्रीचं काहीच ठेवलं, कारण मला माहिती दुपारी डॅडी जाणार, रिचर्ड कामाला, मी कसं स्वयंपाक करणार रात्रीचं डिनर, रिचर्ड काय जेवल मग आलं. त्याच्यामुळे मी सकाळीच उठून पटकन, आणि ती मेन कशी थकलेली असेल, चांगली डीप झोपमध्ये असेल ना, तर मला माझं काम करता येतं उठून पटकन. ती जर नाही, ती झोपली नाही बरोबर, ती माझ्या हातावरच झोपते आणि ती नाटके करायला लागली का मग मला माझं काहीच काम करता येत नाही. आणि आता डॅडी इंडियाला चाललेत ना, तर मम्मी डॅडी दोघं पण चाललेत. तर आपलं आता दमनचं जे मार्केटचं काम आहे ना, ते आता पूर्णपणे झालेलं आहे. आणि ते रोड होतं सगळं ओपन केलं, त्याचं पण छान काम झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते बघा वरती बघा, तर छान असं मस्त झालेलं आहे. आणि आता आपल्या घराचं घर खूप घाण झालेलं होतं त्या मार्केटच्या कामामुळे नाही का, धुळीमुळे इतकं डस्ट होती घरावरती, कलर पण गेला होता. आता 2012मध्ये का 11मध्ये बहुतेक त्यांनी ते घर बांधलं होतं नवीन. मग आता आपण दुसऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन ते घराचं कलर सगळं छान व्यवस्थित केलेलं आहे बाहेरून सगळं. ते 1 लाख रुपये घेतलेले आहेत फक्त बाहेरच्या पेंटिंगसाठी, आणि आतली पेंटिंग नाही केली. डॅडी इथं होते ना तेव्हा अगोदरच त्या रिचर्डच्या मित्राला सांगितलं होतं, तिथे राहत होतो, त्याने अगोदरच पेंटिंग वगैरे सगळं केलेली आहे.
आणि आता आपल्या तिथं घरामध्ये बोर होती त्यांची जुनी ना, तर डॅडीने ते इथे आल्यामुळे ती बोर पण बंद पडली. मग आता हे मार्केटमुळे नाही का पाण्याचा शॉर्टेज असायचा आणि आम्ही गेलो ना तर ते पाणी कधी वेळेवर यायचं नाही यायचं, आम्हाला प्रॉब्लेम व्हायचा. तर आता डॅडी त्याच्यासाठीच चाललेले आहेत. आता डॅडी जाईन ना तर आपली पाण्याची बोर पण घेणार आहेत डॅडी. मग ते शेजाऱ्यांना सांगून ठेवतील की तुम्ही थोडंसं बटन चालू करत जा मोटरीचं नाही का, मग ते गंजणार नाही. मग हाच तर प्रॉब्लेम आहे, काहीच वॉशिंग मशीन म्हणा काहीच घेता येत नाही. ते फ्रीजच कसं तसं राहिलं ते घेतलं यांनी माझ्या लग्न झालं रिचार्ज बरोबर त्याच वेळी त्यांनी गॅस पण दुसरा घेतला, जुनं टाकून दिला, सोफा नवीन, सगळे ते सागाचं आहे, ते इतकं महाग आहे ते, असं फर्निचर स्वस्त नाही आहे ते नाही का. असे 1 लाख असं असं फर्निचर त्यांनी ते खाली टाकलं, सोफा जुना नवीन घेतला, त्याच वेळी त्यांनी फ्रीज पण घेतला नवीन. आता आपण ना बघितलं त्या व्हिडिओमध्ये नळ वगैरे सगळे चेंज केलेत, पण आता डॅडी जाऊन मोटर वगैरे बसवणार आहेत, अजून काय दुरुस्ती करायची, पुन्हा टेरेसवर पत्रे पण टाकायचे, तिथं केमिकल वगैरे टाकायचं. आता भरपूर काम आहे, तरी हळूहळू काम करायला सुरुवात केली. आता बोर तर डॅडी गेल्याशिवाय नाही घेऊ शकत नाही का, त्याच्यामुळं तर अर्धं काम झालेलं आहे पेंटिंगचं वगैरे सगळं पेंट केलं तर वास येतो ना, मग त्यांना पण म्हातारे माणसं आहेत, त्यांना पण त्रास होतो मग, त्याच्यामुळे त्यांनी आता इथे राहूनच अगोदरच कॉन्ट्रॅक्ट दिला होता. तर आता आम्ही गेलो तर म्हणजे इझी होईल. तर हे शेअर करायचं होतं. मस्त छान दिसतं आता आपलं घर, बाहेरून पण मस्त पेंटिंग केलं आणि कलर पण मीच सांगितलं त्यांना असा कलर द्या म्हणून. तर चला मग आता ही बॅग पॅक करतो आणि नाही का रिव्ह्यूची वाट बघतो. घरी आमच्या ताईसाहेबांचे फेवरेट आहेत बेसन लाडू, काय म्हणतात बघू, तुम्हाला पण सांगेल. चला मग असेच आले होते आज बोलायला सर. यूट्यूबचं काही येण्याचा उद्देशच नव्हता, पण आता हा लॉंग व्हिडिओ कुठे व्हॉट्सअपला इकडे तिकडे कुठे शेअर करायचं, मग त्यामुळं ते शेअर करते. चला काळजी घ्या, बाय, गुड नाईट. खूप ऑलरेडी लेट झाला आहे, आता जाऊन झोपणारच आहे सरळ बॅग पॅक करून. काही नाही सामान, हे फक्त एवढंच सामान आहे आमचं. इंडियातून येताना खूप सामान असतं, जाताना एवढं काही नसतं. चला बाय, गुड नाईट.